नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुप्रभात, गुड मॉर्निंग. तर आज आलो आहे आपण मोडनिंब बाजारामध्ये. मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यात वेलेले गाय असतील, पार्टी गाय असतील, अशा सर्व गायींच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या आठवडे बाजार पाहायला मिळतील. त्यात मोडनिंब बाजार असेल, सांगोला बाजार, बारामती बाजार असे सर्व आठवडे बाजार पाहण्यासाठी कृषी कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय हे कमेंट करून सांगा. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायी पाहायला आवडतील हे कमेंट करून सांगा. आपण तसे व्हिडिओ बनवत जाऊ. तुम्ही बघू शकता आजचा मोडनिंब गाई बाजार. तर आपण मोडनिंब बाजारात सर्व प्रकारच्या गायीच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे? कवटाळे का? किती वेताचे? तिसऱ्या वेताचे आहे का? दुसऱ्या वेताला काय चालले?
22 लिटर.
22 लिटर का? दाताला कसे जुळले का? किती दिवस टायमिंग आहे?
10-12 दिवस आहे.
10-12 दिवस गेले का? काय किंमत सांगतोय?
75.
75. दे घ्यायची काय? हो, किती आलं सोडायचं?
60-65 होईल.
60-65 आलं तर सोडायची. मोबाईल नंबर सांगे.
95 27
95 27 08 46 85.
08 46 85. 85.
नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे? महारापूरचा आहे का? किती वेताची गाई?
तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या वेताची आहे का? दुसऱ्या वेताला काय चालली?
24 लिटर चालू.
24 लिटर चालली आहे का? दाताला कशी आता ही? जुळले का? किती दिवस टायमिंग आहे?
10-12 दिवस आहे.
10-12 दिवस गेले का? बघू शकता शेतकऱ्यांना, जुळली आहे. 10-12 दिवस टायमिंग आहे. काय किंमत सांगताय?
75,000.
75. काय आलं तर द्यायची फायनल?
65 आलं तर देऊ.
65 आलं तर द्यायची. मोबाईल नंबर सांगा की मग.
70 58 92 80 31.
70 58 92 80 31. ठीक आहे. हो, तुमच्याकडे आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. पोचाष्टी.
बोताष्टीचा आहे का? किती वेताची?
पहिला रोज.
पहिलं रे का? विली आहे का? खाली काय आहे?
कोंडा खाली.
कोंडा काय? कधी विले?
कारविली.
हो, किती वेताची आहे म्हणलं?
पहिला रोज.
पहिलं रे का?
आदत आहे.
आदत आहे दाताला. किती निघाला चेक? चेक किती निघाला रात्री?
चिक रात्री निघाला 5-6 लिटर.
5-6 लिटर का? काय किंमत सांगता याची? 85,000 रुपये. काय द्यायची फायनल?
देऊ 70 एक रुपये.
70 आलं तर द्यायचे. ही बी तुमच्याकडली आहे का? ही किती वेताची?
ही तिसऱ्या हाताची.
ही तिसऱ्या वेताची आहे का? किती दिवस टाइम आहे अजून?
तिला अजून 10-12 दिवस आहे.
10-12 दिवस गेले का? दाताला कशी आहे?
दाताला जुळली.
जुळली आहे का? काय किंमत सांगता याची?
ही 70.
70,000 रुपये. ठीक आहे. ही समोरची?
मोठी होय.
हां, बोंडी किती आहे?
ती दुसरं आहे.
किती वेळ त्याची?
दुसरं.
दुसरे आहे का? पहिल्या वेताला काय चालली?
पहिले आता 9-10 9-10 चालू.
9-10 9-10 चालली आहे का? किती दिवस टायमिंग आहे आता हिला?
तिला बी 10-12 दिवस.
10-12 दिवस गेले का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, 10-12 दिवस टायमिंग सांगितलं आहे. आपण शेतकऱ्याचा नंबर बी घेणार आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
99 22 15 64 11.
99 22 15 64 18 11.
11. 11 11.
हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
परितेवाडी.
परतेवाडी का? किती वेताची?
तिसरी आता ही.
तिसऱ्या वेताची आहे काय? विली आहे काय?
रात्री
रात्री वेली आहे का? खाली काय आहे?
कालवड.
कालवड आहे काय? किती निघाला चेक?
रात्री का 4 कालला बादलीवर.
किती निघाला?
बादलीवर कालला राहते.
बादलीभर निघालाय का? दाताला कसे?
22-23 कडदाते.
कडदात करते का?
22-23 दिवसाच.
किती निघाले दूध?
एक बाजी राहते कालाची.
हो.
4 वाजता.
किती वेताचे?
तिसऱ्या ते.
तिसऱ्या. पहिल्या वेता दुसऱ्या वेताला किती निघाले दूध?
मग 22-23 पिळते दिवसाची.
22-23 लिटर दिवसाचं. दाताला कसं आहे?
उगून आधीकडे.
होय. काय किंमत सांगता याची?
एक आहे सांगते.
81,000 रुपये. दे घ्यायची काय?
काय इथलं शेवट बसलो काय मागं राहणार जरा.
बर. दुधाला दर आहे पण गायला किमती नाही म्हणायचं. हो. कसं आहे आजचा बाजार?
आणि आता काय गिरायक आता चालू झाले बाजारचं काय आता काय.
आत्ता चालू झालं आहे गिऱ्हाईक. हो, ठीक आहे. मोबाईल नंबर पाठा आहे.
नाही उपाट नाही मला माझ्याकडे.
नाही का? ठीक आहे. शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी आहे का? ठीक आहे. हो नमस्कार. नमस्कार म्हटलं. कुठल्या गावचं आहे?
चिंगणी, मलका चिंगणी, मलका चिंगणी.
हिंगणी का? किती वेळ त्याची गाय?
तिसरे त्याला.
तिसऱ्या येताला आहे का? किती दिवस टायमिंग आहे अजून?
15 दिवस आहेत.
15 दिवस गेले काय? दुसऱ्या येताला किती चालली?
11-12 पिळी.
11-12 11-12 पिढी आहे का? काय दाताला कशी म्हणला?
दाताला काय बघितले नाही, काही समजत नाही मला तर.
शेतकरी आहे का? ठीक आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या वेताची गाय. किती निघाले दूध म्हणला दुसऱ्या वेताला?
11-12 पिळी.
11-12 11-12. काय किंमत सांगताय?
1 लाख.
1 लाख रुपये. दे घ्यायची काय?
होईल बोलताना आत बाहेर.
समोर बसलो व्यवहाराला बसलो होईल. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगाय.
99 22 46 52 66.
99 22 46 52 66. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
लवळ. लवळ.
जवळच आहे का? किती वेताची?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? दुसऱ्या त्याला काय पिळले?
12-12.
12-12. दाताला कशी आहे ताई?
दाताला जुळलेले आहे.
जुळली आहे का? काय किंमत सांगताय?
तिथे 1.5 सांगतो.
1.5. किती दिवस टाइम आहे म्हणला?
एक 9-10 दिवस आहे.
9-10 दिवस गेले का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या वेताची गाय. दुसऱ्या वेताला किती पिळलंय?
12 लिटर पिळे.
12 लिटर पिळलंय का? दुसऱ्या वेताला 12 लिटर दूध दिलंय. 10-12 दिवस टायमिंग आहे. एका टायमाला 12 म्हणजे दोन टायमाचं 24, दोन टायमाचं 24 लिटर दूध दिलं गाय. बघा, मोबाईल नंबर बी येणार आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
84 12
84 12
44.
05 36 44.
36 44.
ही तुमच्याकडे आहे समोरची आहे का? एकच आणली का? हो. ही कुठल्या जातीची गाय इथे?
साईवाला आहे, साईवाला.
सायवाल इथे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, सायवाल जातीची गाय आहे. ही दुसऱ्यांदा आहे का? पहिल्या रोला
मी म्हणलं येत नाही तुम्ही म्हणून चहा प्यायला गेलो मी आम्हाला.
10 लिटर का? दाताला कशी?
6 दात आहे.
6 दात आहे का? किती दिवस टायमिंग यायला?
8-10 दिवस आहे.
8-10 दिवस गेले का? हिची काय किंमत सांगताय?
75 सांगतो.
75,000 रुपये. काय फायनल होईल का दे घ्यायची?
होईल कमी जास्त.
हो, व्यवहार बसले कमी जास्त होईल. ठीक आहे. आजचा बाजार कसा आहे? बरं आहे, म्हणजे मनावाचं गिराईक नाही म्हणा. हां, म्हणजे घेणाऱ्यासाठी चांगला आहे का देणाऱ्यासाठी चांगला आहे आजचा बाजार?
येणारा चांगला.
घेणाऱ्याला चांगला आहे. ठीक आहे. मूल्य बाजार सोडून दुसरा कुठला करताय बाजार? सांगोला. ठीक आहे. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
कोंडबेडे. कोंडबेडे.
होय. किती वेळ येताची?
चौथा.
चौथ्या येताची आहे का? किती दिवस टायमिंग आहे?
इलिया.
वेली आहे का? खाली काय आहे?
दोन वेळ कोंडा.
फोन आहे का? कधी विले?
बुधवारी. बुधवारी.
बुधवारी विली का? किती निघाला चेक काय?
8-8 लिटर.
8 लाख लिटर का?
8, 7, 8.
दाताला कसे आहे मला?
जुळले.
जुळले. काय किंमत सांगताय?
75,000.
75,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा की.
98 34 94 93 01.
98 34 94 93 01. काय द्यायची फायनल काय सांगताय?
रोज जवळ आलो.
होय, व्यवहार बस 5 लाख द्यायची.
65ला द्यायची, 65.
ठीक आहे. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
दगड अकोला.
दगड का? किती वेताची?
तिसरे येत आहे.
तिसऱ्या वेताची आहे का? किती दिवस टायमिंग आहे?
10 दिवस टाइम आहे.
10 दिवस टायमिंग आहे का? दाताला कशी?
दाताला दोषी आहे.
दोषी आहे का?
हां.
किती वेताची म्हणलं?
तिसऱ्या.
तिसऱ्या. दुसऱ्या वेताला काय चालली?
9-10 9-10 चाललं.
9-10 9-10 चालली आहे का?
हां.
काय किंमत सांगताय?
75 सांगतो, 70 आलं देऊन टाकाय.
75,000 सांगताय, 70 आलं तर द्यायची.
हां.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
92 84 92 84 57 13 55 13 55.
92 84 57 13 55. ठीक आहे. हो नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
वाळून द्या गाव.
अळूज.
वाळून द्या गाव.
अळूज देगाव का? किती वेताची?
ही आणताय का रोड?
आदत कालवड आहे का? किती वेळ?
ही तिसरी येताची आहे.
ही तिसऱ्या वेताची आहे.
नाही, ती तिसरी येतात, ही आदत आहे.
ही किती वेताची?
ही आदत आहे, अजून दात लावला आहे.
आदत आहे, दात लावलाय का? होय. ही तिसऱ्या वेताची म्हणताय का?
हा, तिसरी येताची पार्टी आहे.
पार्टी आहे का? किती झाले येऊन?
येऊन आता 1.5 महिना झालं भरून.
1.5 महिना झाला भरून. होय. किती किंमत सांगता याची?
तिचे 40,000 सांगितलं.
40,000. काय चालू आहे दूध?
दूध 5-5 लिटर.
5-5 लिटर का? ह्याचं काय सांगताय?
तिचं 35,000.
35,000 का? फायनल काय दोन्ही सांगताय?
दोन्हीचे फायनल 55,000.
55. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
90 28 00 56 56.
90 28 00 56 56. हो नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
हा कोंबे किती वेताची?
हा. पहिला दोन लाख.
पहिल्यावर दोन दात आहे का? किती दिवस टायमिंग आहे?
एक 10-12 दिवस टाइम आहे अजून.
10-12 दिवस गेल का?
हा.
दाताला कशी?
दोन दात आहे.
दोन दात आहे का? काय किंमत सांगता याची?
ते 70,000 रुपये.
70,000 रुपये. किती सोडायची?
आता गिरायक लागण्यावर कसं लागतं.
होय, ठीक आहे. हो शेतकरी मित्रांनो, पहिला रोय 10-12 दिवस टायमिंग आहे. आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर बी घेणार आहे. ही समोरची
पलीकडली दुसरी हातात आहे. 8-9 8-9 दूध आहे.
ही दुसऱ्या वेताचं आहे का? पार्टी आहे काय?
नाही नाही, ये झाले नाही.
होय, मग 8-9 8-9 दूध सांगताय म्हणून म्हणलं.
नाही नाही, दूध देतो या गेल्यावर 8-9.
हा हा हा. किती दिवस टायमिंग आहे?
तिला 15 दिवस टाइम अजून.
15 दिवस टायमिंग आहे का? दाताला कशी?
जुळले.
जुळली आहे का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9673 77 39 65 65.
9673 77 39 65. ठीक आहे. हो नमस्कार. नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
परांडा तालुका.
परांडा तालुका. किती वेताची?
तिसऱ्या.
तिसऱ्या का? दुसऱ्या वेताला काय चालली?
18-20 18-20.
18-20 18-20 चालली आहे का? दाताला कसे?
दाताला नाही चेक केलं, चेक केलं नाही, घरचेच ते.
बघितलं नाही. शेतकरी आहे का?
हो, शेतकरी.
ठीक आहे. काय किंमत सांगताय?
किंमत आता 80 सांगितली.
80,000 रुपये. द्यायची घ्यायची काय?
काय होईन जास्त कमी जास्त.
कमी जास्त करून देऊ. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9356 47 73 69.
9356 47 73 69. ठीक आहे. शेतकरी आहे का?
हम्म.